जपलंय पोरा 20 वर्ष, आणि 20 वर्ष तळ हाताच्या फोडासारखं जपल्यानंतर नालायका, 20 वर्ष तळ हाताच्या फोडासारखं जपल्यानंतर तू जर व्यसनाच्या विळख्यामध्ये अडकलास तर त्या बापानं जगायचं कसं रे? तू जर व्यसनाच्या विळख्यामध्ये अडकलास हरामखोरा, तू जर आत्महत्या करू लागलास तर त्या बापानं जगायचं कसं पोरा, मला तू सांग. ए ते नालायक बेगडी नायक आज सिनेमे घेऊन येतात आणि त्यांच्यासाठी तुम्ही रडत बसता. हरामखोरानं सिनेमे पडद्यावरच्या बघून रडत बसता. ए नालायका, बाप तुझ्यासाठी किती झिजला, बापासाठी कधी रडला नाहीस रे, बापाच्या गालावरून कधी हात फिरवला नाहीस रे. ए पोरी, तुझ्या बापाची खरी कुस्ती कधी सुरू होते तेवढं सांगतो मी तर थांबतो बघ. ज्या क्षणाला पोरी तुझं लग्न ठरतं ग, सगळ्या घरात आनंदी आनंद असतो. चांगला जावई मिळाला, चांगलं पाहुणं मिळालं, चांगलं खानदान मिळालं, ए ए आनंदाला उधाण आलेला आहे. पण रात्रीच्या अंधारात तुझा बाप मात्र एकटा हंबरडा फोडून रडत आहे पोरी. कारण बापाला कळून चुकतं, 20 वर्ष तळ हाताच्या फोडासारखं जपलेलं माझं बाकरं हो काही दिवसात भर्र करून उडून निघून जाणार, हे भर्र करून उडून निघून जाणार. हे पोरी, हे तुझ्या आईच्या डोळ्यामध्ये अश्रू आले तर तुझ्या आईला ते लय ओरडतंय बघ, का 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 रडतेस का? रडू नकोस बघ, रोज रोज पोरगीचा चेहरा आता आपल्याला बघायला मिळणार नाही बघ. जेवढी दिवस आहे तेवढी दिवस तिला हसतच ठेवायची बघ आपल्या जवळ, आणि तिला हसत हसतच पाठवायची बघ. हे पोरी, पप्पा किती हो आमच्यासाठी मेहनत करता, म्हणून माझ्या गालावरून हात फिरवणार माझं लेकरू आता मला या घरात दिसायचं नाही बघ. पप्पा आज लवकर घरी या पप्पा, मला तुमच्या सोबत जेवायचं आहे बघा पप्पा. तुम्ही लवकर नाही आला तर मी उपाशी झोपीन बघा पप्पा. आणि खरंच का ना निमित्त मी जर थोडासा उशीर आलो तर माझ्यासाठी उपाशी झोपणार माझं लेकरू आता मला घरात दिसायचं नाही बघ. आता मला घरात दिसायचं नाही बघ. पप्पा पप्पा तुमचं डोकं दाबून देऊ का हो? म्हणून माझ्या डोक्याजवळ येऊन बसणार आणि माझं डोकं दाबत असताना हळूच माझ्या कानात, पप्पा उद्या मैत्रिणींचा वाढदिवस आहे पप्पा, एक 100 रुपये देता का हो? फक्त आईला सांगू नका पप्पा, आई मला ओरडते, बापाने तुझा लय लाड केला, बापाकडून तू लय पैसे घेते, तर नको मला तुमचा पैसा, म्हणून उगाच माझ्या समोरून रुसून फिरणार. हे माझ्या लेकरा इकडे ये, चोरून चोरून 100 नाही 200 घ्यायचा जा. आता मी कोणाला पैसे देऊ, कोणाला पैसे देऊ? हे पोरी तुझी आई रडत असते, हे पोरी हे बघ तुझी आई रडत असते तेव्हा तुझ्या आईला ते ओरडतंय बघ. आणि जर बापाला रडायला आलं तर आंघोळीच्या निमित्तानं तुझा बाप आंघोळीला जातो पोरी, आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये तुझा बाप तुझ्यासाठी हंबरडा फोडून रडतो पोरी. तुझी आई म्हणते अहो डोळं का लाल झालं, तर तुझ्या आईला ते बिचार गरीब म्हणतोय अगं साबण गेला ग डोळ्यात, साबण नाही गेला पोरी, तुझा बाप तुझ्यासाठी हंबरडा फोडून रडला बघ पोरी. हे 12.5चा तांदूळ आहे बघ, नटून ताटून नवऱ्याबरोबर लग्नाच्या भोवल्यावरती तो उभी आहेस बघ, लग्न पत्रिका वाटत जायला. हे आनंदानं जाणारा बाप रात्रीच्या अंधारात रडत असतो, कारण लग्न पत्रिकेची तारीख त्याला ओरडून ओरडून सांगत असते, या तारखेला तुझा पाखरू भर करून उडून निघून झाला. ए पोरी, 12.5चा तांदूळ आहे. नटून तटून नवऱ्याबरोबर लग्नाच्या भोवल्यावरती तो उभी आहे. वाजंत्री वाजवत आहेत, मंगलाष्टका संपलेल्या आहेत. आनंदाला उधाण आलेला आहे, आनंदाला उधाण आलेला आहे. प्रत्येक जण आहे, ए प्रत्येक जण तुला आशीर्वाद देत आहे, तू आशीर्वाद घेत आहेस, भेटवस्तू घेत आहेस, नवऱ्याच्या ओळखी प्रत्येकाला करून देत आहेस. आणि त्या लग्नाच्या मंडपामध्ये तुझा बाप मात्र हसत हसत फिरत आहे, प्रत्येकाला जेवू घालत आहे. जेवा रे जेवा, पोट भरून जेवा, माझ्या दीदीचं नवीन आयुष्य आहे, जेवा, कोणी उपाशी जायचं नाही. तुझा बाप पैशाचा पुडका घेऊनच पोरी फिरत असतो. बाप इकडे बाप, हे लहान लेकराशी तर ते लय गोड गोड बोलत असतंय. बाळानो जेवा रे, ताटात काय ठेवायचं नाही, आपल्या दीदीचं लग्न आहे. हे दोन दोन लाडू, दोन दोन जिलेबी घरी घेऊन पळा चला. हे पोरी बघता बघता 3 वाजतात बघ. हे सगळा लग्न मंडप मोकळा होतो, जेवणाच्या मग ते सगळ्या संपून जातात बघ. पाहुणे रावळे जिकडे तिकडे निघून जातात बघ. आणि नवऱ्याचा हात धरून नवीन आयुष्याचे नवीन स्वप्न रंगवण्यासाठी जशी तू लग्नाच्या भोवल्यावरून खाली येतेस पोरी, हे जशी तू लग्नाच्या भोवल्यावरून खाली येतेस, हे त्या लग्न मंडपामध्ये पहिला हंबरडा तुझ्यासाठी तुझी आई फोडते पोरी, तुझ्यासाठी तुझी आई फोडते. पळत पळत येते, तुझ्या गळ्यामध्ये पडते आणि तुझी आई तुला म्हणते, पोरी, हे पोरे, 20 वर्ष तुझ्या बाबांना आणि मी तुला तळहाताच्या फोडासारखं जपलं पोरी, आणि आता आम्ही इथं परक्यासारखं उभं राहायचं आणि आमच्या समोरून निघून चाललीस की ग पोरी. असं पोरी घरी कसं जाऊ पोरी, घरच्या भिंती मला खायला उठतील की ग? मम्मी मम्मी करा तर माझ्या मागं लागणार माझं लेकरू, माझं पाखरू आता मला घरात दिसायचं नाही की ग. ए पोरी, तुझी आई रडत असते, तुझी मावशी रडत असते, तुझी आजी रडत असते, लग्न मंडपात उरले सुरलेले सगळे रडत असतात, पण त्या लग्न मंडपामध्ये तुझा बाप मात्र हसत हसत फिरत असतो. पळत पळत तिथे येतो, सगळ्यांना ओरडतो, का रडताय रे, का रडताय, का रडताय? कोणी रडायचं नाही, माझ्या दीदीचं नवीन आयुष्य आहे, चला तिला हसत हसत पाठवा. हे पोरी, तुझा हात धरतो, तुझ्या नवऱ्याचा हात धरतो, लग्न मंडपाच्या बाहेर गाडी सजवलेली असते, गाडीपर्यंत घेऊन जातो, तो गाडीचा दरवाजा उघडतो, तुम्हा दोघांना गाडीमध्ये टाकतो, दरवाजा बंद करतो आणि हसत हसत तुला म्हणतो, जा पोरी, जा पोरी, चल जा, रडायचं नाही, चल जा, मी तुझ्या पाठीशी आहे, चल जा, हसत हसत जा, चल जा. तुझी गाडी निघून जाते पोरी, तुझी गाडी निघून जाते आणि तुला वाटतं माझा बाप असाच आहे. लहानपणापासून माझ्या बापानं मला बंधनामध्ये ठेवलं आणि आज तर माझ्या बापानं कमालच केली. सगळा मंडप रडला, माझा बाप नाही रडला. पोरी चूक, सगळ्यात जास्त तर तुझा बाप रडला पोरी. फक्त तो तुला दिसला नाही पोरी, फक्त तो तुला दिसला नाही. कधी रडला तेवढं सांगतो आणि मी तर थांबतो बघ पोरी. जशी गाडी तुझी लग्न मंडपातून निघून जाते, त्या लग्न मंडपामध्ये तुझा बाप परत येतो बघ. लग्न मंडपवाल्याला अगोदर बोलवतो, इकडे रे बाबा, तुझं किती पैसा आजच घे, उद्या माझ्याकडे असतील नसतील. हे जेवणवाले, हा जेवण लय झाक बनवलं होतंस, बोट चाटत लोक गेली बाबा, लाडू जिलेबी घेऊन पोरं पळत होती बाबा, तुझं किती पैसा आजच घे. हे वस्तवाल्या दिल्या तुझा पैसा, आला होतास, अरे तुझे कपडे अंगावर चढून माझं लेकरू काय झाक दिसत होतं बाबा, गेलं. हे वसंतरेवाले इकडे रे, तुझं किती पैसा, ठरल्याप्रमाणे हे तुझा पैसा 5000 तुला जादा देतोय बाबा, लय भारी वाजवत होतास बाई, लय भारी वाजवत होतास माझं लेकरू जाताना. हे बरी संध्याकाळी 7 वाजेपर्यंत त्या लग्न मंडपात तुझा बाप तुझ्यासाठी भिकारी होतो पोरी, भिकारी होतो.
जेवढं साठवलेलं असतं तेवढं सगळं तुझ्यावर उधळतो. जेवढं कर्ज काढून आणलेलं असतं तेवढं सगळं तुझ्यावर उधळतो. आणि पुरी संध्याकाळी 9 वाजता पळत पळत घरी जातो, घरातलं तुझ्या वस्तूंचं कपाट उघडतो आणि तुझ्या वस्तूंना पकडून पकडून रात्रभर जो अंथरुणाने उशी ओली करतो त्या गरीब देव माणसाचं नाव साला बाप आहे पुरी, बाप. तुझी आई म्हणते, आहो सावरा की स्वतःला, किती रडताय लहान लेकरासारखा. तेव्हा तुझ्या आईच्या खांद्यावर डोकं आपटून आपटून तुझ्या आईचा खांदा जो ओला करतो त्या गरीब देव माणसाचं नाव साला बाप आहे पुरी. तुमच्यासाठी 100 किलोचं पोत या ट्रक मधून उचलतो आणि त्या ट्रक मध्ये टाकत आपल्या लेकरांच्या साठी जो हमाली करतो त्या हमालाचं नाव साला बाप आहे पुरी. हे जो वॉचमनचं काम करतो त्या वॉचमनचं नाव बाप आहे. जो ड्रायव्हरचं काम करतो त्या ड्रायव्हरचं नाव बाप आहे. दुसऱ्याची संडास साफ करून आपल्या लेकरांच्यासाठी भंग्याचं काम जो करतो त्या भंग्याचं नाव साला बाप आहे. जो उन्हामध्ये तापतो पण आपल्या लेकरांना झाडाच्या सावलीमध्ये बसवतो, प्रचंड पावसामध्ये आपल्या डोक्यावरची छत्री लेकरांच्या डोक्यावर जो धरतो आणि कडाक्याच्या थंडीमध्ये आपल्या अंगावरची चादर लेकरांच्या अंगावर जो टाकतो त्या गरीब देव माणसाचं नाव साला बाप आहे. बाप, बाप. ज्या बापाला तुम्ही लाचार कर.